माझं नाव कैलास लक्ष्मण सुरळकर, राहणार पिंपरी गवळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. सुरुवातीला आपण माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्यानंतर साहेबांना वेळोवेळी व्हिजिट देऊन कापसाचं नियमित नियोजन करून यावर्षी साल खराब असतानाही तरी आम्हाला एकरी 10 ते 11 क्विंटल कापसाचं उत्पादन आलं. त्यानंतर आता कपाशी काढल्यानंतर हरभऱ्याचं नियोजन चालू आहे आणि हरभऱ्याची पाहणी करत असताना आणि सर इथं आलेले आहे. आता नियोजन करून आम्ही नंतर पुढचा व्हिडिओ आपल्याला.